राज्य परिवहन विभागाच्या बसेसच्या स्थितीवर एक चिंताजनक सवाल उपस्थित होतोय. राज्य परिवहन विभागाच्या भंगार बसेस अनेकदा बंद पडण्याच्या घटनांमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. पाच एप्रिलला पवनीवरून निघालेली बस क्रमांक एम एच चाळीस एन एकोणनव्वद नव्याण्णव अमरावती येथील गर्ल्स हायस्कूल चौक येथे अचानक बंद पडली. प्रशासन आणि राज्य परिवहन विभागाचे लक्ष यावर का नाही, असा प्रश्न उपस्थित होतोय.
प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बस बंद पडल्यावर बस चालकाने सांगितले की एअरलॉक झाल्यामुळे बस बंद पडली आहे. यामुळे प्रवाशांना केवळ आपल्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचण्यासाठीच नाही, तर त्यांना अपघात आणि इतर आपत्तींमुळे देखील संकटांचा सामना करावा लागला. या बसच्या बंद पडण्यामुळे नागरिकांमध्ये गोंधळ आणि असंतोष निर्माण झाला. भाडे मात्र दिवसेंदिवस वाढत चालले, मात्र प्रवाशांना सेवा हवी तशी मिळत नाही. सर्वप्रथम प्रश्न असा आहे की या भंगार बसेस रस्त्यावर धावत का आहेत? प्रशासन कधी याकडे लक्ष देईल? नागरिकांची आणि प्रवाशांची सुरक्षा कधी सुनिश्चित केली जाईल?
आजच्या या घटनेने राज्य परिवहन विभागाची कार्यक्षमता आणि व्यवस्थापनाच्या कमतरता पुन्हा एकदा उघड केली आहे. आता पाहणे महत्वाचे ठरते की सरकार आणि प्रशासन यावर किती लक्ष देतात. प्रवाशांचे हक्क आणि सुरक्षिततेची काळजी कधी घेतली जाईल हे पाहणे आवश्यक आहे.